धावत ये दुडदुडा तू धावत ये दुडदुडा, धावत ये दुडदुडा तू धावत ये. पैसा वयासाठी घालू नको जोडा, पैसा वयासाठी, हे पैसा वयासाठी घेऊ नको घोडा, पैसा वयासाठी घेऊ नको घोडा. अडखळून पडशील तू घालू नको जोडा, अडखळून पडशील तू घालू नको जोडा. ये रे ये रे देवा तुला देतो पेढा, ये रे ये रे देवा. बघा, देवांना बोलवतं. देव म्हणजे कोण? हे दोन बुवा देवच आहेत. एकाचं नाव रामदास, देवच झाला. दुसरा भगवान श्रीकृष्ण, तिसरा श्रीधर, श्रीकृष्णाचाच अवतार आहे. ही देवांची नावं जुन्या काळामध्ये मिळाली. आता सुद्धा आपण ही नावं विसरता कामा नये. निदान आपल्या मुलाला हाक मारताना राम म्हटलं तर आपल्याला देवाचं मुखामध्ये नाव येतं. म्हणून आता जमाना बदललेला आहे, त्याप्रमाणे रिंकू, टिंकू, चिंकू ही सगळी वेगवेगळी नावं आता झालेली आहेत. पण त्याला देव पण नाही आहे. काय नाही? त्या नावामध्ये देवाचं रूप दिसत नाही. म्हणून पहिले कसं राम, लक्ष्मण, मुलींची नावं सीता, पार्वती, लक्ष्मी या ठिकाणी बसलेल्या आहेत बघा. खरोखर त्यांच्या रूपामध्ये सगळं, या स्त्रीमध्ये आईचं रूप आहे, बहिणीचं रूप आहे, मुलीचं रूप आहे. आम्ही त्यांना त्या रूपामध्ये बघत असतो. या सगळ्या बसलेल्या आहेत त्या लक्ष्मी आहेत, याच चंडिका आहेत. आपल्या हा दृष्टिकोन हा चांगला पाहिजे. जीवनामध्ये आल्यानंतर या चांगल्या दृष्टिकोनानेच आपलं जीवनाचं सफल असं जीवन आपण करायला पाहिजे. नाही तर काय आपल्याकडे काय, माझ्याकडे एवढा पैसा आहे, आता काय तुम्हाला सांगू. आता या वोटिंगला उभा राहणार होतो, फार पैसा आहे माझ्याकडे, एवढा पैसा माझ्याकडे आहे की तुम्हाला वाटून सुद्धा संपला नसता. जास्त सांगू नका कोणाला, बोंबाबोंब करू नका, नाही तर उद्या ईडी वाले माझ्या घरी येतील. म्हणून मी सांगत नाही माझ्याकडे किती धन. आता अहो माझ्याकडे कसलं धन आहे? ओ या राम नामाचं धन आहे. कसलं?
राम नामाचं धन मिळवलेलं आहे 50 वर्षामध्ये. त्याच्यावर चोर सुद्धा दरोडा घालत नाही. दरवाजा उघडाच ठेवलेला आहे. त्या नामाचा दरवाजा आम्ही उघडाच ठेवलाय बघा, चोर सुद्धा येत नाही तिथे, कारण ती भक्तीची कमाई आहे. काय? हरिनामाच्या बँकेमध्ये राम नाम धन करा जमा, हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. हे रामनामच शेवटी आपल्याला कामाला येणार आहे का? ये रे देवा तुला देतो पेढा, देवा ये रे देवा पेढा धावत ये. तुझ्यासाठी नामा झाला वेडा, तुझ्यासाठी नामा झाला वेडा, वेडा वेडा धावत ये, धावत ये दुडदुडा. दुडदुडा दुडदुडा दुडदुडा. पुंडलिका वरदे. याच्यानंतर तिसरी वारी तुम्हाला ऐकायला मिळेल. छोट्या छोट्या एक आम्ही आता एक आखलेली आहे, एक नियोजन केलं आहे की आपण थोड्या थोड्या टायमिंगमध्ये अशी भजनं करूया की तिन्ही बुवांची तुम्हाला भजनं ऐकायला मिळतील.